Guys, welcome to new blog. तर गाईज, आपण आज आलो मच्छीला जग्गूबाई सोबत आहे आपलं जग्गूबाई आणि आले समजा पप्पा आहे. मच्छीला आलो, काजू खाण्यात आलो, बघू शकता पाणी पण एकदम कमी आलेलं आहे. मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही मच्छीचा. आता या परिस्थिती मच्छी भेटतं बघू आपण, मच्छी किती भेटतं बघू. काय तुम्ही पूर्ण ब्लॉग बघत राहा ना. जास्त मी फोन पाण्यात नेणार नाही, आपले चार्जिंगची पिन खराब होता दबादब. आता पिन पण घ्यायचं नंतर जाऊन आपल्याला. आणि आज किती मच्छी भेटतं बघू. आज काम पस्तीस
ए चटे नको टाकू एरिया.
काय भेटू थोड्या वेळेला बघू. आता उतरलो तर उतरेल मी. बघा बिल्डर बघा. हा हा एक पोचा. अरे वा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
वा, काय खायला लागतं तुझ्या बॉडी वाला? काय खायला लागतं?
काजू बदामा.
काजू बदाम. तू काजू बदाम खाता? हा, यो काजू बदाम खातो काही मस्त बॉडी बनव, काजू बदाम खा आणि मग वा फायटर. हे पांची चाललं काय भेटू थोड्या वेळानं. मी आता फोन ठेवतो, बाहेर ना जातो पाण्यात.
काय नाही.
फोन भिजवायची कॅपॅसिटी ना आले समजा पा काम तमाम करू आज. चला आपली माणसं उतरली आता. आता मी पण चाललो उतरायला आणि भेटू आता नंतर. तर गाईज भिसं टाकले ना आतमध्ये आणि एकदम बेकार कंडिशन झाली, रास शावली आहे. ते बघा तिथून भिसं टाकले बघा, एवढी शावली आहे काय जाऊ एवढीपर्यंत शावलीच आहे. जाम पाण्याची वाट लागून ठेवली, खाण्याची वाट लावले. जगू तिकडे. आता काय मी तुम्हाला एक पाण्यातला व्ह्यू दाखवतो, एवढं खतरनाक व्ह्यू भेटेल ना काही, एकदम भारी आले व्हिडिओ येईल. त्यामुळे मी फोन घेऊन चाललो. तर फोन पाण्यात घ्यायचा माझा विचार नव्हता आज, कारण की आपला चार्जर झाले खराब, रास पिना खराब झाले आपल्या पाण्यामुळं. तरी पण आज एवढा भारी आतमध्ये वाटतं ना शावली बघून, व्हिडिओ जाम भारी होईल, पण बिसाची सगळी वाट लागणार आहे. आता जाऊ आपण पाण्यात, मोबाईल घेऊन तुम्हाला दाखवतो का. पाण्यामध्ये काय मी उतरलो आणि वंड पाणी नाही आहे. आणि फक्त तुम्हाला मी आता एक चांगली व्हिडिओ दाखवतो काय पाण्याच्या आतमधला जो काय सीन चालले ना, एकदम भारी सीन चालले काय सगळं दिसेल काय तुम्हाला. फक्त पूर्ण ब्लॉग बघत राहा. थोड्याच वेळाने मी आता पाण्यात फोन टाकणार आहे. शावालीचा एवढा खतरनाक विषय झाला ना, भिशाची अख्खी वाट लागले, पण व्हिडिओ भारी येईल. तर आपला भिसा सोडले इथपासून तर इथून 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 परत त्या टोकाला डायरेक्ट जाईल. भिशावर लांब सोडले लावले, पण शावाली जाम आहे. तिकडे मोटर चालू आहे ना, आवाज येईल का ना भरपूर माहिती ना. जगू भाई बघा मग बहुत वाटतं बघा. जगू भाई आम्ही चाललो आता. यो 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 हॅडली सिंग. अरे वा, शावली जेवढी काय माणसाला वर्षी पाहावं लागतं. कासो आणि पाहतो सेम, आम्ही दोघं पण काही सेम पाहतो, म्हणजे टेक्निक टेक्निकल इश्यू आमचा सेम आहे. तर काही शावली दाखवतो तुम्हाला. जगू आपल्या पब्लिकला दाखव जरा शावली कुठे कशी काय इकडे ना शावली. मी पण जातो तर खालती.
तर तुम्हाला आम्ही दाखवतो शेवाली, एकदम चांगला व्ह्यू. तुम्हाला मौत का कुवा दाखवतो गाईज, बघा चला.
समझने वाले को इशारा काफी. हाँ.
हे बघा काय शेवाली किती आहे. काजू का नेऊन आत खुला झाले भाई मच्छर. हे बाबा परलो परलं असतात सरकतान पण. अजून काय तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पाण्यातल्या.
चंगळ्या बोले कू.
बाप्पा, किती मासे लागले?
मासवर मासवर पब्लिकला मासवर.
अरे वा, अरे वा,
याला याला म्हणतात इंग्लिश मासा म्हणजे तिलापिया.
बिल्या
अच्छा.
पठ्ठ्या कारला बाहेर, पठ्ठ्या पठ्ठ्याला आत पाण्यात कुठे दुसरा मासा कुठे पाण्यात कुठे गुतलेला मासा सांग म्हणा.
कुठं इकडे याला म्हणतात तिलापिया. आणि आपण आता सध्या आहोत अरे लपा, तुम्ही हलवा यो आई शपथ.
हा झुपूक झुपूक झापूक आम्हाला काय तर मजा आले. हा
हे जगू इकडे इकडे इकडे.
चला मग.
चला चला वाट लावू चला.
नाही नाही येऊ नको. चाल पटन. आलो चल.
काहीच आपले मोबाईलच्या कवर मध्ये दोनशे रुपये होतं, ते भिजलं. हे बघा कवर मध्ये होतं, कवर पण आपला भारी वाला आहे, भिजलं नाही. सुकट ठेवतो ना आता मोबाईल आतमध्ये ठेवतो, इथे ठेवतो ना, जातो मच्छी पकडायला. काहीच ते मच्छी पकडतात आणि आता भिसं काढलं बाहेर. मच्छी पकडणं पण अलाउड नाही तिथं, तर भिसं पण काढलं बाहेर. आता आम्ही चाललो घरी, मोबाईलची पिन आणायची म्हणा, जायची मोबाईलची पिन आणायला. तर चाललो मी घरी, ते मच्छी पकडताना आता ते पण निघलं, म्हणजे मी निघलो पुढं. आता जातो घरी, अंघोळ अंघोळ धुतो ना, जातो मोबाईलची पिन आणायला लागेल. लय टेन्शन आले, प्रॉब्लेम होतो रे लय पिन नसतो चार्जिंगची, खतम खलास. आता मी फोनाचं पाण्यात टाकतो ना जाईल तिथं, परत घरी नेऊन चार्जिंग लावतो, मग ती जरा शॉर्ट होतं, जरा खतम होती तिथं खेळ. तर मित्रांनो अंघोळ अंघोळ धुवू मस्त जेवून बिवून आता चाललो चार्जिंगची पिन आणायला. आशिष भाईनी फोन केला तर त्याची पण गाडीची सी एन जी संपली, त्याला टोचन मारून न्यायची आपल्याला. आणि मस्त आपण पिन पण घेऊन येऊ आपली चार्जिंगची, मस्त की मग टेन्शन नाही राहणार. इथं धावायला राहतो रातची एक वाजता दोन वाजता इकडे इकडे जातो मी फोन चार्जिंग लावायला. जरा दोन तीन दिवस जरा विषय खोल झाले माझा, आता घेऊन येतो पिन. साधे आणतो, नॉर्मल ओरिजिनल घेतली ना डुप्लिकेट घेतली तरी दिवस टिकतं, शंभर दिवस पण टिकत. ओरिजिनल घेतलं काय ती कट न होईत पण ती खराब होतं, तिचं ते दात असताना ते खराब होतं. आणि डुप्लिकेट घेतली ना डुप्लिकेट मग ती वायर तुटतं इकून तिकून, मग ती वायर खराब होतं. असा विषय आहे. अशी बाई आहे आता घरी. आपल्या रिक्षाचा टोच मारला आलो मी इकडं. ही आपली यम्मा आणि गाडी बांधून बघू आता कसं काय होतं नियोजन. ह्यो रात्री बाई इकडे फसलेला एकटा, कसा गेला घरी काय माहिती. सीएनजी संपली हिची. बांध आता बघू आपला प्लॅन सक्सेसफुल होतं का. बांध होईल तर होईल. निघला काम काय, रशी लावली तर रशी तुटतं बघा.
चंगळ्या बोले कू.
गाडी आपली आली, दोनशे देऊन देऊन आणले. सीएनजी टाकायला घेतली. ती आया भुसा आपली ती यम्मा मी चालवणार आहे आज. मला या पावला घाला आल्या सोबत चला बोलेन. संपवायला ना पेट्रोल संपला गाईज, आता पेट्रोल टाकायला लागला आपल्या आयबुसाला. चालतं गाईज, भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग एवढाच होता. चालतं गाईज, बाय बाय. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. फाट.
मला जसं समजता तुम्ही तितके साधे नाही हो आम्ही. नाही हो आम्ही, नाही हो आम्ही तितके साधे नाही.